मित्रांनो, हे दोन नंदी दिसत आहेत आपल्याला. आज अ, घरचा साज राहिलेला आहे फायनलला आणि आत्ताच्या घडीला या कलियुगाच्या काळात घरची गाडी पळत नाही आणि फायनलला राहत नाही, पण आज ह्यांची राहिलेली आहे. बघूया आपण. हे जुने जाणते बाबा पण आपल्याला दिसतात. बाबा, कुठलं गाव आहे?
किल्लेमच्छिंद्रगड.
हम्म. त्याचं काय नाव?
मार्तंड.
आणि त्याचं?
सोन्या. किल्ले कार्तिक सुनील मदने यांची दोन्ही बैल.
आता हम्म.
घरचा साज आहे.
किती वर्ष झालं नाद आहे?
नाद अं, पहिल्यापासूनच आहे आम्हाला तसा नाद.
हा.
पण आपला ह्यो बैल पळतोय पाच सात वर्ष झाले तेव्हापासून आहे.
हा.
ते आता दोन तीन वर्ष झालं वासरू होतं, ते बी चांगलं पळतंय म्हणून आम्ही दोन्ही आता घरची आणतोय.
हा. आता ही डोक्यात कसं आणलं की बाबा घरची पळवावी?
ते घरचे आजच पळवले, ती दोन्ही एका जागी घालतच नव्हतो, कारण अं, जुळत नव्हतं. मग आता बाहेर कोणी बाहेरनं पळायचं म्हणून, पण आता ह्यो आमचा बाहेरनं पळायला लागल्यामुळं दोन्ही आज घरची हाणली.
हम्म.
चांगली गाडी पळाली.
आणि नवीन काय ते प्रयोग केला आणि फायनलला राहिला.
नवीनच हे करून फायनललाच राहिलो, कारण ह्यो बाहेरनं पळायला लागल्यामुळं पुन्हा त्या दोन्ही एका जागी घातली.
हा. हम्म.
नाहीतर आतापर्यंत दोन्ही बाहेरनं कोणी पळायचं म्हणून दोन्ही एका जागी केली नव्हती. पण
म्हणजे बैल जर बाहेरनं फायनल जर एखादा धावणीला असेल तर घरची गाडी पण फायनल राहू शकते. तुम्ही आज साध्य केलंय.
हा, जा- केलंच आज, राहिलीच फायनलला. आमची गाडीच आज फायनल राहिली.
आता वय किती आहे तुमचं?
माझं वय आता साठ आहे.
मित्रांनो बघा, साठ वर्षाचे बाबा आहेत, पण तरी ते काल मैदानात येतात आणि नाद करते ती. आता साठ वर्षाचं वय झालं, पण अजून शर्यतीचा बघण्याचा किंवा बैलगाडा मालक असल्याचा तुम्ही आनंद घेताय.
आनंद आनंद घेतो. मला नादच आहे पहिल्यापासून. पहिला एक बैल माझा हिंद केसरी म्हणून मेला.
हा.
हा, पहिल्यापासूनच नाद आहे.
हम्म.
ते आता पोरांनी बी ते काय घरचं आहे, शिव विकत आणला या, हे काय बैल घरचीच आहे, त्यामुळं हे नाद चालूच आहे.
हम्म. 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 मित्रांनो, आता घरचा जोड राहिला फायनलला, ती तर आज अं, बाबांनी सांगितलं की आम्ही साध्य करून दाखवलं की घरची गाडी राहू शकते आणि चांगल्या रीतीनं पळू शकते. आज अं, तुमचं काय सहकार्य असतं या बैलांच्या सोबत?
सुट्टी मी करतो बैला, मार्तंड बैला सुट्टी करतो.
हम्म. हम्म. सुट्टी म्हणल्यावर मेन रोल आहे.
हो, मेन सुट्टीला बैल शहाणा आहे, काय दमव बिमवत काही.
हम्म. हम्म.
सुट्टीला शहाणा बैल खाली थांबतो.
हम्म.
सुट्टी बिट्टी वगैरे व्यवस्थित.
आता ते जुने जाणते ते तुम्ही जवान आहे, कसंही करता सगळं सांभाळून घेता? कारण काय होतं, जुन्या जाणत्या लोकांचं आत्ताची बरीच प- जुनी जाणती लोक म्हणतात की नवीन पिढी ऐकत नाही काय?
नाही, ते सांगतील तसंच आम्ही करतो.
हम्म.
मोठ्यांचंच हे करून आम्ही हे करतो सहकार्य.
हम्म.
त्यांच्या शब्दांचं हे करून सहकार्य करतो.
हम्म. मित्रांनो बघा, असं नवीन पिढीनं ऐकलं पाहिजे जुन्या जाणत्या लोकांचं, कारण त्यांचा अनुभव मोठा असतो. आज अनुभव मोठा आहे, त्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी त्यांचं ऐकलं, त्यांचं जसं असतंय मत. आणि आज अं, यश भेटलं, तुम्ही बघू शकताय. तुम्ही पण मालकच आहे.
हम्म.
मालक.
आज अं, गुलालाचा मानकरी झाला, घरून फोन आले का?
घरून पण भरपूर आले.
हां.
अजून तरी यातलं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं अजून मागं कार्यकर्ते ते आज आले नाही काही कारणानुसार.
हां.
म्हणजे आमचं नियोजनचं बादशाह म्हटलं ते चालेल, आमचं चुलतं बारीक नाना, आमचं बंधुराज थोरला पण नाही आलेला.
हां. हम्म.
आम्ही हा एवढी चालू आहे आज.
हम्म.
ब- घरून भरपूर फोन आला आणि आम्हाला आनंद पण तितकाच, कारण की आज साडेतीन महिन्यातनं बाहेर काढले, त्याच्या जरा पायाला लागलो नक्की केल्यामुळं जरा, त्यामुळे लंगडत होता.
हम्म.
मग बरे बरेच दिवस झालं घरातच होता. मग हा या घरच्या गाडीला चार पाच दिवसात म्हणलं फेरं टाकलं आणि हा हीच गाडी पळवूया म्हटलं, आणि आम्हाला आज आनंद मिळाला गुलालाचा.
हां. हम्म. मित्रांनो बघा, आज गुलालाचा आनंद भेटलेला आहे आणि या सहकाऱ्यांच्याकडे आपण वळूया. आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस अं, बैलगाडी क्षेत्राचा आपण नाद करतो का नाही, त्यावेळेस त्यात म्हणतात की वेगळाच एक आनंद असतो. तुम्हाला काय वाटतं ह्या आनंदात, की हा असा आनंद मिळतो फक्त बैलगाडी क्षेत्रात, दुसरीकडे कुठे मिळू शकत नाही?
आनंद ह्या क्षेत्रात भरपूर आहे.
हम्म.
नाद <clears throat> बाहेर आपण काहीतरी हे करत बसण्यापेक्षा ह्या नादात जरा आनंद पण आहे.
हम्म.
बैल पण आपली पळतात पहिल्यापासून.
हम्म.
आमचे मोठे बंधू <clears throat> Anil Madane, ते पण पहिल्यापासून मी असतोय त्यांच्याबरोबर.
हम्म. हम्म.
आपण नुसतं आले बैलाचं नियोजन इकडे तिकडे काय तर त्यांच्याबरोबर कायम असतो आम्ही.
हम्म. हम्म.
<clears throat> सहकार्य बैलानं संघर्ष खूप भरपूर केलेला आहे.
हम्म.
त्यामुळं बैलानं आणि जिथं जिथं आनंद सगळी घरची, आता काही जण मैदानात थांबले ते सगळी घरची माणसं, आम्ही सगळी फॅमिलीतलीच आहे, एका फॅमिलीतलीच सगळे आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे <clears throat> कुणीकडे जरी गेलो तर बैलांच्या बरोबर सगळेजण येतात.
हम्म.
काय असं नाही वाड्यातले एक सकड माणूस असं नाही की आमच्या म्हणजे अवकीतले की आज घरी कोण थांबलंय, सगळेजण आले ती.
हम्म.
एवढंच की मेन कार्यकर्ता आमचं काय करणार नसतं, थांबली ती घरी.
हम्म. मित्रांनो बघा, हे फक्त बैलगाडी क्षेत्रातच घडतंय, कारण अं, सगळी लोक एकत्र येतात या आणि एकत्र येऊन नाद करते ती, ही गोष्ट चांगली आहे. कारण एकत्र आलं पाहिजे, सगळ्यांनी नाद केला पाहिजे. आज गुलालाच पात्र झाला ती तर सक्सेस मिळाला, तो आनंद तर आहे. जसं त्यांनी सांगितलं की सगळी फॅमिली मिळून येतात, असं कमी बघायला भेटतं की सगळी घरगुती माणसं यायचं आणि नाद करायचं. काय सांगचाल दोन शब्द? मित्रांनो, नवीन पिढीतले आहेत पण अं, बोलायला बुजतेत.
काय बोलचाल आज दोन शब्द, कारण आज यश भेटलेलं आहे आणि सांग नियोजनाचा बादशाह म्हणतात तुम्हाला.
नियोजन आज केलं होतं, कारण लय दिवस झालं गुलाल पण नव्हता आमासनी आणि वासरू जरा हे आजारी होती, त्यांना नक्की लागलं होतं आणि त्या बैलाला पण पायऱ्याची लय अडचण येत होती, म्हणून आज घरचीच गाडी हाणायचा निर्णय घेतला आणि
हम्म. हा. हम्म. हम्म.
कसं होतं त्यात आणि बैल मस्त पळते ती.
आज घरचे
हम्म.
आता तुम्ही बघताय आपल्या बैल पळून सुद्धा म्हणजे बैल पुढले कोण देत नाही, गोरगरिबाला बैल ह्या क्षेत्रात देतच नाहीत.
हम्म. हम्म.
आपण पुढले बैल मागाय गेले की मग वायदी द्या, हे द्या, ते चालूच आहे.
हम्म.
म्हणून ते आम्हीच निर्णय घेतला आपल्या घरचीच गाडी हाणूया म्हटलं. गाडी मस्त पळत्या, पण आत्ता तर असं हे होत होतं की बाहेर कोणी काय, मग आपलं हेच करून आपण निर्णय घेतला, म्हटलं गाडी चांगली पळत्या, काय होईल ते ह्याला त्याला मागण्यापेक्षा.
हम्म.
आणि आम्हाला आपल्या बैलाने पण खरंच म्हणजे साध्य करून दावलं काही काहीतरी हाय बैलांच्यात.
हम्म. बाबांच्याकडे येऊया. बाबा, आता नाद तर करताय, सगळ्या गोष्टी होत्या त्या फायनलला पण राहिलाय, पण ह्या नादात आत्ताचं काय झालंय, संघर्ष भरपूर करायला लागतोय. पहिल्या जुन्या काळात राहिले नाही.
काय सुद्धा राहिलेलं नाही. पहिला ह्या गावात एक बैल, त्या गावात एक बैल, असं पैर व्हायचं. आता पैर आपला किती जरी चांगला पळाला तरी दुसरा बैलच देत नाही. वायदी पहिली वायदी, मग ते असं करीत करीत आतापर्यंत हेच चाललंय.
हम्म.
पण आता आम्ही आपली घरचीच गाडी आणायची निर्णय घेतला.
हम्म.
मागल्या पाच सहा दिवसातून आज घरचीच गाडी आणली.
हम्म. पण त्या जुन्या काळातल्या दोन गोष्टी काय सांगचाल की त्या काळात ह्या गोष्टी व्हायच्या?
त्या काळात काय पहिलं वेगळंच होतं, पहिले अशी पद्धतच नव्हती, कुठल्याच गोष्टीचं काय म्हणजे अडचण येत नव्हती.
हम्म.
आता लय माणूस हुशार झाले.
हम्म.
ब- किती जरी आपला लय पळाला, आता आपला एवढा पळालाय, उद्या एखाद्याला जर मागाय गेलं का नाही, पहिली वायदी ती म्हणते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही आज घरचीच गाडी आणली.
हम्म. म्हणजे वायदीचं तुम्हाला नाही पटत?
नाही अजिबात. आपण म्या एवढं वासरू पळवलंय पण रु- रुपया कोणाला वायदी दिलेला. आणि माझं वासरू हाय असं फुल कंडिशन पळत होतं, तरी पण आपल्याला कोण फुडली बैल द्यायचं ना आतली.
हम्म.
आतलं असलं की या, आणि फुडला एखाद्याला मागायला गेलं की एवढी वायदी वायदी म्हणलं की आपण देतच नाही बैल, वासरू दिलेच नाही.
हम्म. मित्रांनो, नियोजन करते त्यांच्याकडे येऊया. आता मुलाखत बघितली की तुम्हाला कॉल येतील, कारण ज्यावेळेस बैल फायनल राहतो त्यावेळेस बरीच जण फोन करतात. कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा?
नंबर देतो की आमचा अठ्ठ्याऐंशी तीस तेरा तेरा त्र्याण्णव.
हम्म. तुमचं नाव सांगा आणि पुन्हा एकदा नंबर सांगा.
माझं नाव शशिकांत मदने, किल्लेमच्छिंद्रगड. नंबर अठ्ठ्याऐंशी तीस तेरा तेरा त्र्याण्णव.
हम्म. आणि कसा पायऱ्याची अपेक्षा करतायत त्याला किंवा ह्याला?
पैरे दोन्हीसनी पण चांगले होतील, चांगल्या पैऱ्यातनी पळतील बैल, कारण बैल पळते ती, बैलाची पैऱ्याची अडचण लय येत होती, पैरं होत नव्हतं बैलासनी.
हम्म. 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 हम्म.
बैल पळत होती पण पैऱ्या म्हणून बैला मागं राहिली ती. त्यामुळे आज घरचीच हाणायचा निर्णय घेतला आणि आज पहिल्यांदाच हाणली गाडी आणि फायनलसाठी पात्र झाली.
मित्रांनो, आपण अं, त्यांना शुभेच्छा करूया की जशी आज घरची गाडी पळाली तसं त्यांना बाहेरचे पण जसं पाहिजे तसं पैरे मिळतील आणि त्यांच्या ह्या फायनलच्या अपेक्षा अजून पण पूर्ण करतील हे दोन नंदी. धन्यवाद.
धन्यवाद.